नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत चमत्कारी उपाय, लक्ष्मी कृपेसाठी कापूर कसा लावावा. हा उपाय जर श्रद्धेने आणि योग्य पद्धतीने जर तुमच्या घरात लक्ष्मी देवीची कृपा नक्कीच प्रकट होईल. हा उपाय केल्यानंतर कापूर म्हणजे फक्त सुवास नव्हे, तर एक दिव्य ऊर्जा आहे, जी नकारात्मक शक्ती दूर करते आणि घरात समृद्धी आणते. कापूर म्हणजे काय आणि त्याचे आध्यात्मिक महत्त्व बघा. कापूर हा निसर्गातील एक शुद्ध तत्व आहे. त्याचा वास आणि ज्वाळा दोन्ही पवित्र मानले जातात. गरुड पुराण, स्कंद पुराण आणि लक्ष्मीतंत्र या ग्रंथामध्ये कापूर लावण्याचे महत्त्व स्पष्ट सांगितले आहे. कापूर पेटवल्यावर त्यातून निर्माण होणारी उष्णता वातावरणातील नकारात्मकता नष्ट करते. ज्या घरात रोज कापूर पेटवला जातो, त्या घरात दरिद्रता, अडथळे आणि तणाव आपोआप दूर होतात. कापूर कधी आणि कुठे लावावा? दररोज सकाळी आणि संध्याकाळी म्हणजेच सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी कापूर लावावा. सकाळी पूजा करताना कापूर देवी लक्ष्मीच्या मूर्तीसमोर लावा. संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरातील मुख्य दाराजवळ किंवा पूजा घरात लावा.
शक्य असल्यास तांब्याच्या अथवा पितळेच्या दिव्यात कापूर ठेवा. कापूर पेटवल्यावर देवी लक्ष्मीचे नाव घ्या. ओम श्री महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा जप करा. 108 वेळा करणं होत नसेल तर 11 वेळा हा मंत्र जपा. कापूर लावण्याची योग्य पद्धत कोणती? तर कापूर लावण्याची साधी पण शक्तिशाली पद्धत कोणती? तर शक्तिशाली पद्धत अशी आहे. तांब्याच्या अथवा पितळेच्या थाळीत एक छोटा कापूर ठेवा. त्यावर थोडं देशी तूप किंवा तिळाचं तेल शिंपा. उजव्या हाताने दिवा पेटवा आणि देवी लक्ष्मीचं ध्यान करा. त्यावेळेस मनात ही प्रार्थना म्हणा, महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. कापूर पूर्ण जळेपर्यंत प्रार्थना करत राहा. नंतर त्या धुराने संपूर्ण घर फिरवा, मुख्य दरवाजापासून प्रत्येक कोपऱ्यापर्यंत. विशेष दिवस आणि विशेष उपाय कोणता? शुक्रवार, पौर्णिमा आणि धनत्रयोदशीच्या दिवशी कापूर लावणे अत्यंत शुभ मानले जाते. त्या दिवशी विशेषतः खालील उपाय करावेत. गुलाबाच्या फुलावर कापूर ठेवून लावा. कापूर पेटवताना कमलगंध चंपकवासिनी लक्ष्मी देवीचा जप करा. ज्या दिशेला तुम्ही पूजा करता त्या दिशेला नेहमी स्वच्छता ठेवा. रात्री झोपण्यापूर्वी बेडरूममध्ये एक छोटा कापूर लावल्यास घरातील निगेटिव्ह म्हणजेच नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. काय टाळावे? अनेक लोक कापूर लावतात, पण काही चुका करतात. जुना, काळ पडलेला कापूर वापरू नका. प्लास्टिकचा दिवा किंवा स्टीलमध्ये कापूर लावू नका. कापूर फुंकून विझवू नका, जळू द्या पूर्णपणे. पूजा करताना मनात नकारात्मक विचार ठेवू नका. लक्ष्मीपूजेनंतर त्वरित घर साफ करा, कारण स्वच्छतेतच लक्ष्मीचा वास असतो. मैत्रिणींनो, लक्ष्मी कृपेसाठी कापूर लावणे हा केवळ एक उपाय नाही, ती श्रद्धा, विश्वास आणि ऊर्जा आहे. दररोज फक्त 5 मिनिट काढा आणि हा उपाय करा. लवकरच तुमच्या घरात शांती, समृद्धी आणि लक्ष्मीची कृपा अनुभवता येईल. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि लक्ष्मीच्या नावाने ओम श्री महालक्ष्म्यै नमः असे कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला हाईप द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद. पुन्हा भेटूयात एका रोमॅन्टिक विषयावरती लवकरच. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.